हे कोकम आहेत, ते फोडून झालेत आणि ते मी आता सुकवायला चालले. आणि उरलेल्या कोकमाच्या बिया, एक सेकंड, हे कच्चे जे कोकम आहेत ना, हे फोडलेली कोकम आहेत, ती उन्हात सुकून त्याचा आमसूल बनवणार किंवा ह्याच्यामध्ये जर साखर टाकली तर कोकम सरबत होऊ शकतो. आणि हे पाणी आहे ना, कोकमाच्या बियांचं पाणी, ते काही घासायला, भांडी घासायला किंवा ते मच्छीत पण टाकतो. हे मी सुकत घालायला नेते. कुळदाची पिठी असेल, फिश फ्राय, फिश करी किंवा कोकणी ऑथेंटिक जेवणाला टेस्ट ही किंवा फूड कलर हे कोकणामुळे येते.
तेवढा वर राहू द्या आणि बाकी.
हां, होय.